मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अखेर 50% केव्हा होणार? समोर आली नवीन तारीख, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची अपडेट समोर येत आहे. जर तुम्ही राज्य शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून अथवा मित्रपरिवारातून कोणी राज्य शासकीय सेवेत सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत असेल तर तुमच्यासाठी ही बातमी खास राहणार आहे. खरे तर गेल्या अनेक दिवसापासून राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता वाढीचा लाभ केव्हा मिळणार हा सवाल उपस्थित केला जात आहे. दरम्यान याच संदर्भात एक नवीन अपडेट समोर आली आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 46% 50% केला. त्यानंतर देशातील अनेक राज्य सरकारांनी त्यांच्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी अद्याप महागाई भत्ता वाढीचा कोणताही निर्णय झालेला नाही. सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभर आचारसंहिता सुरू आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत ही आचारसंहिता सुरू राहणार आहे आणि या लोकसभा निवडणुकीचा निकाल हा 4 जून 2024ला लागणार आहे. दरम्यान हा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर अवघ्या 2 ते 3 महिन्याच्या काळातच विधानसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 46% 50% करण्याचा निर्णय लवकरात लवकर घेतला जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. वर्तमान शिंदे सरकार जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 46% 50% करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करणार असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांच्या माध्यमातून पुढे येत आहे. एकंदरीत लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जूनच्या शेवटच्या आठवड्यात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 46% 50% करण्याबाबतचा अधिकृत निर्णय निर्गमित होणार आहे. हा महागाई भत्ता जानेवारी 2024 पासून लागू केला जाणार आहे आणि याचा रोख लाभ जून महिन्याच्या पगारासोबत मिळण्याची शक्यता आहे. आणि असे झाल्यास जानेवारी ते मे या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील राज्य कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल अशी आशा या निमित्ताने व्यक्त होत आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका.
पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.